आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. भुमराळयात शेतकऱ्यांचा मिरचीचा सीड कापून टाकला, 4 लाखांचं नुकसान. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील भुमराळा येथील संतोष दिगंबर भोसले, वयवर्ष 66 यांची शेती भुमराळा शिवार असून गट नंबर 101 मध्ये 12 गुंठे क्षेत्रावर क्लस कंपनीचा मिरचीचा प्लॉट नेटामध्ये लागवड केला होता. 8 सप्टेंबरच्या रात्री अज्ञात इस्मानं मिरची प्लॉटमधील 650 झाडं विळाच्या साहाय्यानं जमिनीपासून 4 इंच वरून संपूर्ण झाडे कापून टाकली असून संतोष भोसले यांचं 4 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. आज सकाळी संतोष भोसले यांचा मुलगा प्लॉटमध्ये क्रॉसिंग करण्यासाठी गेला असता सर्वच मिरचीची झाडं कापून टाकल्याचं दिसून आले. याबाबत सविस्तर माहिती पोलीस स्टेशन बीबी यांना देण्यात आली होती. माहिती मिळताच पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील, PSI Parmeshwar Shinde, Ravi Bore घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. या प्लॉटमध्ये दररोज 18 मजूर काम करत होते. मिरचीचा प्लॉट कापून टाकल्यामुळे त्यांच्याही हाताचं काम गेलंय.